नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आले प्लॉटची स्थिती आणि आले बाजार काय राहतील याविषयी चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला घरचा प्लॉट आहे, तर याची स्थिती तुम्ही बघू शकता काय झालेली आहे. याच्यामध्ये पूर्ण जो आपण भर घातलेला होता आतापर्यंत 2-3 भर पूर्ण वाहून गेलेले. खूप पाऊस झाला होता आमच्याकडे जोरदार आणि त्या पूर्ण पावसामध्ये आल्याचे कंद उघडे पडले आणि पूर्ण पांढरं मूळ दिसतंय पूर्ण बेडमध्ये. तर एवढं समस्या गंभीर झालेली आहे शेतकरी मित्रांनो या आमच्या भागामध्ये. आणि आले पिकाची जर अशी स्थिती राहिली शेतकरी मित्रांनो, तर 100% आले पिकाचे भाव हे तेजीत राहतील. कारण की आले अशा कंडिशनमध्ये आले पिकाचे जे उत्पन्न आहे, उत्पन्नामध्ये खूप मोठी घट येऊ शकते आणि उत्पन्नात घट आली म्हणजे मागणी ही वाढीव जर मागणी असली तर आले पिकाचे भाव हे तेजीत येऊन जातील. तर शेतकरी मित्रांनो, अशा कंडिशनला प्लॉटला सांभाळणं खूप अवघड होऊन जातं. जास्त ज्या वेळेस पाऊस चालू असतो तर जास्त पावसामध्ये खूप मोठं चॅलेंज येऊन जातं शेतकरी मित्रांनो. कारण की आपण किती हाय लेवलचं ट्रीटमेंट करा तर आपल्याला पाहिजे ते लेवलचे रिझल्ट पण येत नाही आणि तो पाहिजे तो रिकवर पण व्हायला खूप अवघड जातो प्लॉटला. तर अशा कंडिशनमध्ये आलो ठिकाणं खूप अवघड असतं शेतकरी मित्रांनो. त्यामुळे ह्या आल्याचे भाव ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉट आतापर्यंत चांगले त्यांनी चांगले मेंटेन करायचे आणि ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटची कंडिशन खराब झालेली आहे त्यांनी पूर्ण काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो. आपण आपला प्लॉट कसा टिकवू शकतो आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय प्रयत्न करता येईल ते पूर्ण प्रयत्न आपल्याला करायचे शेतकरी मित्रांनो. कारण की आले पिकाचे बाजारभाव हे आजच्या स्थितीवरतीच डिपेंड असतात शेतकरी मित्रांनो. जर आपल्या भागामध्ये कंटिन्युअस पाऊस राहिला तर आले पिकामध्ये उत्पन्नात 100% घट होऊन जाते. उत्पन्नात घट आली तर मागणी वाढीव मागणी होऊन जाते शेतकरी मित्रांनो. आले बाजारामध्ये वाढीव मागणी झाल्यामुळं भावामध्ये तेजी येऊन जाते. तर हे संकेत शेतकरी मित्रांनो आपल्याला सरळ सरळ आपण आता सध्या दिसतंय की आले पिकामध्ये बाजारभाव हे तेजीत राहू शकतात. कारण की भरपूर शेतकऱ्यांचे मला मेसेजेस पण आले आणि कॉल पण झाले की प्लॉट खराब होत आहे, प्लॉटमध्ये बिलकुल म्हणजे कंडिशन राहिली नाही प्लॉट मेंटेन करण्याची. तर त्यामुळे आपल्या प्लॉटला चांगलं ट्रीटमेंट करून सांभाळायचे शेतकरी आले भाव हे तेजीत राहतील हे सध्या संकेत.